जय भीम, नमो बुद्धाय. आपण बघत आहात WH news. मी विजय खवसे. सध्या मी नागपूर जिल्ह्यातील वाडी या ठिकाणी आहे आणि वाडी या ठिकाणी एक आंदोलन सुरू आहे. आंदोलन कशासाठी चालू आहे मी तुम्हाला सांगतो. प्रियदर्शिनी गृह निर्माण सरकार सहकारी संस्था, धम्मकीर्ती नगर, महाप्रज्ञा बुद्धविहार यांच्या स्वतःच्या मालकीची प्लाट नंबर 258 270 चौरस मीटरवर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक वाचनालय इमारतीवरील अतिक्रमण हटवण्याच्या संदर्भात हे आंदोलन सुरू आहे. मी आंदोलनाकडे तुम्हाला घेऊन जाणार आहे. पण ही जी जागा तुम्ही दिसता ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वाचनालयाची जागा होती आणि या जी ही संस्था आहे प्रियदर्शिनी गृहनिर्माण संस्था यांनी ही जी जागा आहे, ही वाचनालयाची जागा जी आहे, अमोल देशमुख जे आहे, रणजित देशमुख यांचा मुलगा लता मंगेशकर हॉस्पिटलवाले यांना ही भाडे तत्वावर दिली होती. 5 वर्षासाठी भाडे तत्वावर दिली होती, भाडे तत्वावर घेतली होती, त्यांना परत करायला पाहिजे होती 5 वर्ष झाल्याच्या नंतर. मात्र अमोल देशमुख यांनी ही जागा परत न करता दुसऱ्यांना दिलेली आहे. मी तुम्हाला आता सध्या मी हे चित्र दाखवत आहे. आता दंत चिकित्सा याच्यामध्ये हॉस्पिटलचं काम निर्माण सुरू आहे. पण आता जी ज्यांची जे जागा आहे त्यांचं एक म्हणणं आहे की या ठिकाणी आम्ही जे हे आहे हे आम्ही इथं वाचनालय करतो, कारण वाचनालयामधून विद्यार्थी निर्माण होतात आणि वाडी शहरामध्ये वाचनालयाची खूप खूप गरज आहे, हॉस्पिटलची गरज आहे, पण हॉस्पिटल भरपूर प्रमाणात आहे या ठिकाणी, मात्र वाचनालयाची सुद्धा गरज आहे. हे बघू शकता या ठिकाणी ही आता यांना पत्र वगैरे दिलेली आहे संस्थेनी, पण तरी पण मात्र ही जागा खाली करून देण्यात अडचण निर्माण होत आहे. या ठिकाणी आपण मी संपूर्ण हे जे आता तुम्हाला दाखवतो या ठिकाणी Salve Institute of Medical Science आणि लता मंगेशकर हॉस्पिटल यांचा करार संपला असता ही इमारत प्रियदर्शिनी गृह निर्माण सरकारी संस्थेला परत करायची होती, परंतु प्रियदर्शिनी संस्थेला कोणत्याही पूर्वसूचना न देता NKP Salve Institute of Medical Science आणि लता मंगेशकर हॉस्पिटल यांनी परस्पर पोट भाडे वरून म्हणून हार्ट मेडिकल फाउंडेशनला ही दिली, हार्ट मेडिकल फाउंडेशनला दिली आहे. आणि आता ह्या जागेवर जे आहे हार्ट मेडिकल फाउंडेशनचा कब्जा आहे तो खाली करण्यासाठी ते बाहेरचे आंदोलन सुरू आहे. आता हे आंदोलन जे आहे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. आंदोलन जे मी तुम्हाला सांगू इच्छितो की 27 तारखेपासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि आजही ते आंदोलन चालू आहे. आता ह्या मी तुम्हाला थेट आता आंदोलनाकडे घेऊन जाणार आहोत, कारण हे आंदोलन जे आहे ही जागा खाली करून देण्यासाठी आंदोलन आहे. 27 जानेवारी पासून हे आंदोलन सुरू झालेलं आहे आणि हे आंदोलन आजही सुरू आहे. मी तुम्हाला आंदोलनाकडे घेऊन जातोय, थेट तुम्हाला हे आंदोलनाकडे मी घेऊन जातो आहे. मी तुम्हाला सांगू इच्छितो की दलितांच्या घरावर कब्जा करणे, दलितांचे घर हडपणे हा तो म्हणजे नॉर्मल प्रश्न आहेच. नेहमीच पण आज वाडी शहरामध्ये जे आहे जे वाचनालय आहे आणि ते म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावावर वाचनालय आहे, त्या वाचनालयावर थेट कब्जा केला आहे. आणि कब्जा कोणाचा आहे? रणजित देशमुख जे काँग्रेसचे नेते होते त्याचा मुलगा जो आहे अमोल देशमुख. अमाप संपत्ती आहे, अमाप त्याच्याकडे जागा असताना सुद्धा वाडीचं एक छोटंसं जे वाचनालय आहे त्या वाचनालयावर अमोल देशमुख यांनी हर्ट जे आहे इन्स्टिट्यूट हार्ट मेडिकल फाउंडेशन याला दिलेला आहे. हार्ट फाउंडेशनला देण्याचा अधिकार अमोल देशमुखला कुठलाही नसताना हा प्रकार का घडला? आणि आता जी संस्था आहे ती खाली करून जागा मागतो आहे, पण ते जागा खाली करून देत नाही. म्हणून आपण बघू शकता हे सगळे विद्यार्थी जे आहे हे जागा खाली करून देण्यासाठी या ठिकाणी सतत 27 तारखेपासून हे आंदोलन सुरू आहे. आणखी किती दिवस आंदोलन चालणार हे सांगता येत नाही. जोपर्यंत ही जागा खाली होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहील. आणि ह्या आंदोलनाला विशेष करून वंचित बहुजन आघाडीने पाठिंबा दिला आहे, त्याचबरोबर बहुजन समाज पार्टीने सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. आणि आता हे आंदोलन जास्त दिवसेंदिवस हे वाढत चाललेलं आहे. प्रशासनाने या आंदोलनाकडे विशेष लक्ष दिलं पाहिजे आणि संबंधित जे मेडिकल्स आहे या ठिकाणी त्याला खाली करून दिलेलं पाहिजे. आपल्यासोबत बरेचसे लोक आहे, या थोडं इकडे उभं राहा मेंढीजी, सगळे लोक या ठिकाणी आपण उभे राहून बाईट घेऊया. नेमकं काय हा प्रकार आहे, किती दिवसापासून ही यांनी मागणी केलेली आहे, कोणाला पत्र दिलेले आहे, यांची नेमकी मागणी काय आहे, त्या ठिकाणी काय उभारणार आहे, ह्या सगळं जे आहे सविस्तर जी माहिती आहे ही आम्ही यांच्याकडून आता विचारून घेऊया. हे सगळी जी मंडळी आहे या हे वाचनालय जे आहे मुक्त करण्यासाठी यांची ही लढाई सुरू आहे. मेंढे साहेब, काय सांगाल तुम्ही, 27 तारखेपासून या ठिकाणी आंदोलन करत आहे, नेमकी काय मागणी आहे?
आमची मागणी आहे आंबेडकर वाचनालयाची आमची जी इमारत आहे, आमची इमारत खाली झाली पाहिजे. कारण गेल्या अनेक दिवसापासून पत्रव्यवहाराच्या माध्यमातून आम्ही त्यांना भेटत होतो, चर्चा करण्यासाठी त्यांच्याकडे जात होतो. त्याच्यानंतर आम्ही पोलीस स्टेशन, वाडी पोलीस स्टेशनला सुद्धा तक्रार केली. त्याच्यानंतर ACP साहेबाकडे सुद्धा तक्रार केली आणि ACP साहेबाकडे आम्ही माहितीच्या अधिकाराखाली माहिती मागितली. त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट उलट असं दिलं आहे की आम्ही आमच्याच पैशाने बांधकाम केलं, ही इमारत आमचीच आहे. म्हणून आमचे मानसिक संतुलन आता आमच्या समाजाच्या लोकांचं मानसिक संतुलन आता बिघडत चाललेलं आहे आणि म्हणून आम्ही हा आंदोलनाचा लोकशाही
त्यांनी हे सांगितलं का ही बिल्डिंग आम्ही स्वतः बांधली?
स्वतः बांधलेली आहे.
पण ज्यावेळेस भाडे तत्वावर दिली त्यावेळी करारनामा झाला असेल.
भाडे तत्वावर जेव्हा ही इमारत दिली होती, संस्थेचे माजी अध्यक्ष गौतम पुसराम पाटील यांनी दिली होती 2003 मार्च 2014ला 5 वर्षाकरता. त्यानंतर 2016ला त्यांनी इमारत खाली केली, कारण हा दवाखाना चालत नव्हता. आणि त्यानंतर हार्ट फाउंडेशन जे त्याचे जे डायरेक्टर आहे अमोल देशमुख हे ते चालवतात, त्यांना दिली होती. आता 2014ला दिली होती, 5 वर्षाकरता 19ला खाली करायला पाहिजे होती, परंतु खाली नाही करता त्यांनी परस्पर हड फाउंडेशनला दिली, म्हणजे अमोल देशमुखला दिली. आणि अमोल देशमुखला जेव्हा भेटण्याकरता आमचे ज्येष्ठ मंडळी या वाचनालयाचे पदाधिकारी, संस्थेचे पदाधिकारी जेव्हा जातात त्यांना उलटसुलट उत्तर धमकावून लावण्याचा ते प्रयत्न करतात. म्हणून हे आम्ही आंदोलनाचा पवित्रा उचललेला आहे. आणि उलट अशा प्रकारचे धमक्या, ये बिल्डिंग हमारी है, जगह हमारी है, अशा प्रकारे माहितीच्या अधिकाराखाली आम्ही जेव्हा मागितलं तेव्हा अशा प्रकारचं आम्हाला उत्तर प्राप्त झालं.
पण सध्या आता बोरकर साहेब तुम्ही सांगा, ही सध्या जागा कोणाच्या नावावर आहे?
ही प्रियदर्शी गृहनिर्माण सहकारी संस्थेची आहे. प्रियदर्शी गृहनिर्माण संस्थेची आहे, प्लॉट नंबर 258. यावर संस्थेनं
मग यांच्या नावानं असताना अमोल देशमुख का दावा करते का?
2014मध्ये माजी अध्यक्ष गौतम पुसाराम पाटील यांनी 5 वर्षाकरता ही बिल्डिंग किरायाने दिली होती आणि बिल्डिंगचा खालचाच भाग दिला होता त्यावेळेस, परंतु हे पूर्ण बिल्डिंगवर कब्जा करून बसलेले आहे.
तो करारनामा आहे का मग आपल्याकडे? तेव्हा करून दिला होता तो
करारनामा आहे, माहिती अधिकाराखाली आम्ही करारनामा प्राप्त केलेला आहे, तो सुद्धा आहे, तो तुम्हाला दाखवतो.
ठीक आहे, तुम्ही काय सांगाल बोरकर साहेब?
महत्वाचा मुद्दा हा आहे, वर्तमान परिस्थितीमध्ये ते अध्यक्ष नाहीत. माजी अध्यक्ष जे होते गौतमजी पाटील यांनी 5 वर्षासाठी दिलं, ते लिगली समजायला हरकत नाही, परंतु त्यांचे 5 वर्ष संपल्यानंतर ज्या करारनामा होता तो 5 वर्ष संपल्याच्या नंतर त्या देशमुखांनी पुन्हा त्या हटला देण्याचा अधिकारच नाही. अधिकार कोणाला आहे? वर्तमान अध्यक्ष जे कोणी असतील त्यांना आहे. मग अशा परिस्थितीमध्ये परस्पर दुसऱ्याला कुठल्या भाडेतत्वावर देऊ शकतात? म्हणजे परस्पर या ठिकाणी ज्याप्रमाणे शासनाच्या अनेक जागा मारून देशमुख कंपनीने मारून आपले हॉस्पिटल वगैरे निर्माण केले, त्याचप्रमाणे या धम्मकीर्ती नगरमध्ये येऊन या जागेला सुद्धा हडपण्याचा यांचा प्रयत्न आहे. आणि हा देशमुख परिवाराचा हा चुकीचा समाज आहे. हा आंबेडकरी समाज यानंतर या ठिकाणी असं सहन करणार नाही. शासनाची जागा नाही, हे संस्थेची जागा आहे. आणि म्हणून या ठिकाणी हा आंदोलन करणारी जी मंडळी आहेत, इथे बहुजन समाज पार्टीने सुद्धा समर्थन दिलेलं आहे, वंचितने समर्थन दिलं आहे. आणि हे जोपर्यंत इथलं सामान खाली होणार नाही तोपर्यंत ही सर्व मंडळी, पक्षाचे लोक आणि इथले पदाधिकारी हे सगळेचे सगळे खाली झाल्याशिवाय राहणार नाही.
निश्चितच जोपर्यंत हा निकाल लागणार नाही आणि जागा ते खाली करणार नाही तोपर्यंत हे आंदोलन सुरूच राहणार आहे. तुमच्याकडे काय पुरावे आहे? काय नाव आहे तुमचं?
मी <clears throat> Manik Bajirao Khobragade. हे धम्म कीर्तीनगरची जी बिल्डिंग आहे हे इसवी सन 2000ला बांधकाम इथं पूर्ण झालं आणि इथं बांधकाम पूर्ण झाल्याच्या नंतर टेम्पररी त्यावेळेला सुरेश रामटेके यांनी या बिल्डिंगमध्ये वाचनालय सुरू केलं. दरम्यानच्या काळामध्ये 2007 ते 12च्या पिरियडमध्ये आपले <clears throat> गौतम पुसाराम पाटील हे अध्यक्ष होते. त्यांनी त्या काळामध्ये त्या संस्थेला बरोबर चालवलं नाही, ती लिक्विडेशनमध्ये गेली, प्रशासन बसलं आणि त्याच्यामुळे त्याला माहीत पडलं की आता ही म्हणजे गृहनिर्माण संस्था ही सरकारच्या ताब्यात जाणार आहे. म्हणून त्यांनी 3 मार्च 2014ला त्या <clears throat> Lata Mangeshkar ह्या हॉस्पिटलला 3 मार्च 2014ला ॲग्रीमेंट करून त्यांना भाडेतत्वावर दिली. भाड्याची रक्कम 5,500 रुपये वर म्हणजे दर महिन्याला आणि दर वर्षाला 10% वाढ होईल अशी तर कंडिशन. आता दरम्यानच्या पिरियडमध्ये इथला काही दवाखाना चालत नव्हता, म्हणून त्यांनी 27 डिसेंबर 2016ला त्या लता मंगेशकरने या हर फाउंडेशनला आणि तो जो बदमाश आहे अमोल देशमुख त्याला दिलं. म्हणजे 5 वर्षाच्या कराराच्या आधीच त्याला देऊन टाकलं. आणि हे आम्हाला कोणालाच माहित नाही. पोलिसही आम्हाला माहिती देत नव्हतं, पुसाराम पाटील एक आपलं ते गौतम पाटीलही माहिती देत नाही आणि ते माहिती देत नाही. आम्ही नुसतं चक्रा मारत होतो. मग 2000 म्हणजे मधल्या पिरियडमध्ये मग आमच्या हे जे समिती आहे, राजेंद्र कांबळे, महापंत आणि खांडेकर या समितीने आणि आम्ही त्यांचे समर्थक, आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये ACP कडून माहिती मागितली.
बिलकुल.
तर ACPने एक जे माहिती उपलब्ध करून घेतली पोलीस स्टेशन कडून, त्या हरकडून आणि की त्या अमोल देशमुख कडून, तर त्याच्याकडून जी माहिती आम्हाला मिळाली तर ती धक्कादायक आहे. ती धक्कादायक अशी आहे की ते असं म्हणतात की ही बिल्डिंग आम्हीच बांधली, हा तुमचा याच्यावर काही अधिकार नाही.
अच्छा,
तर आणि आम्ही त्यांच्याकडून किरायाने जागा घेऊन ते बिल्डिंग घेतली, तुमच्याकडून नाही घेतली. त्याच्यामुळे
पण जेव्हा त्यांनी किराया जेव्हा दिला असेल तो कोण्या पद्धतीने दिला? कॅशमध्ये दिला का चेकद्वारे दिला? काही हे पुरावे मिळाले का तुम्हाला?
नाही, म्हणजे तो किराया म्हणजे तो किराया 2016 पर्यंत तर आपल्या गौतम पाटीलकडे गेला असावा, कारण नाही त्याचे पुरावे आमच्याकडे नाही.
काही चेकद्वारे दिला का काही काढलं का तुम्ही?
आमच्या सोसायटीमध्ये काही पैसे जमा झाले नाही, काही नाही. म्हणजे ते पुसारामकडे गेले असेल किंवा काय असेल ते काही माहित नाही.
परस्पर त्यांच्या
परंतु 2001 एप्रिल 2022ला या हर फाउंडेशनले लता मंगेशकरला 3 चेक दिलेले आहेत.
अच्छा, त्याचे पुरावे आहे का?
हा आहे ना याच्यामध्ये पुरावा त्यांनी दिलेला आहे ना.
बरोबर. ठीक आहे, ठीक आहे, असू द्या. हा, बोला बोला.
हा हा, तर एवढा पुरावा आमच्याकडे आहे. आणि मध्यंतरी आता आम्ही 2000 म्हणजे काल परवाच्या 26 तारखेला आम्ही पोलीस स्टेशनला गेलो. पोलीस स्टेशनला परवानगी मागितली, नगरपालिकेला परवानगी मागितली आणि 27 जानेवारी 2024 दुपारी 12 वाजता हे धरणे आंदोलन, साखळी उपोषण आणि आमरण उपोषणाचा कार्यक्रम आम्ही जाहीर करून त्या दिवशीपासून आम्ही हा कार्यक्रम सुरू केलेला आहे.
निश्चित निश्चित. तुम्ही काय सांगाल, आता ही जर जागा जर समजा खाली झाली तर या ठिकाणी काय तुमचं प्लॅनिंग राहणार आहे?
ही जागा जर खाली झाली तर आमच्या जवळ कमसे कम वाचनालयामध्ये 60 ते 70 मुलं येतात, पण आमच्याजवळ एक छोटीशीच रूम आहे. तर त्या वाचनालयामध्ये आम्ही त्या मुलांना शिफ्ट करू. त्यांना जे बी सुखसुविधा द्यायची, म्हणजे इथं गोरगरिबाचे पोरं येतात, आजूबाजूच्या क्षेत्रातील ज्यांच्याजवळ घरी बसण्याची म्हणा या अभ्यास करण्याची म्हणा, ते त्यामध्ये वातावरण मिळत नाही, ते वातावरण आम्ही देण्याचा इथं प्रयत्न करू. आणि ही बिल्डिंग त्याच्यासाठीच आहे, त्या गोरगरिबांच्या मुलांसाठीच आहे की त्यांच्यासाठी इथे अभ्यास करण्यासाठी जागा आणि वाचनालयाची निर्मिती हे आमचे इथे उद्देश आहे. तो उद्देश आमचा हे बिल्डिंग मिळाल्याशिवाय पूर्ण होणार नाही.
जर समजा बिल्डिंग खाली नाही जर झाली तर पुढचं काय पाऊल आहे?
तर आम्ही हे अखेर आंदोलन तर चालू केलेलंच आहे. आम्ही अखेर आखरी उद्देश येईल तर मग जे व्हायचं ते होईल. आम्ही त्यांचं सामान बाहेर काढून फेकू आणि आम्ही आमचं सामान आतमध्ये टाकू.
निश्चितच तुम्ही काय सांगाल मेंढे साहेब, जर समजा प्रशासनाने सुद्धा या प्रश्नावर लक्ष दिलेलं नाही, कारण आता हा जो तुमचा मुद्दा आहे हा वाडीच्या बाहेर गेलेला आहे, समाजापर्यंत गेलेला आहे, कारण हे आंदोलन सुद्धा मोठं होऊ शकते. जर जागा खाली केली नाही तर तुम्ही पुढचं काय पाऊल राहील?
एक तर सर्वात प्रथम अमोल देशमुख हड फाउंडेशनचे जे डायरेक्टर आहेत, अध्यक्ष आहेत, त्यांच्यावर सर्वात आधी आम्ही अॅट्रॉसिटी ऍक्ट कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची मागणी आम्ही
म्हणजे बाबासाहेब आंबेडकर वाचनालयावर कब्जा केला म्हणून तो गुन्हा दाखल करण्यात यावा.
हा, आणि जाणून बुजून आमच्या समाजाची मागासवर्गीय लोकांची ही इमारत असल्यामुळे आणि वारंवार आम्हाला दिशाभूल करत आहे, आमच्या लोकांचं मानसिक संतुलन बिघडत आहे, आमच्या भिक्षू संघाचं सुद्धा मानसिक संतुलन बिघडत आहे. अशा या व्यक्तीवर सर्वात आधी अॅट्रॉसिटी ऍक्ट अंतर्गत त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि एवढ्यानंतरही गुन्हा दाखल जर झालाच पाहिजे, खाली जर केला नाही त्यांचं सामान आम्ही रस्त्यावर फेकू. 27 तारखेला ते या ठिकाणी आले होते, त्यांनी वेळ मागितली. हा,
कोणी वेळ मागितली?
अमोल देशमुख फाउंडेशनचा जो त्यांचा जो PI आहे अमोल कोल्हे यांनी इथे येऊन प्रत्यक्ष मंडपाला भेट दिली, त्यांनी विनंती केली, वेळ दिली नाही.
तुम्ही मग वेळ दिली का त्यांना?
आधी खाली करा, तुमचं सामान बाहेर काढा, त्याच्यानंतर काय बोलू. परंतु हे तुम्हाला सांगतो, जेव्हापर्यंत खाली होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
निश्चितच आपण बघू शकता की जेव्हापर्यंत हे खाली होणार नाही तेव्हापर्यंत आम्ही शांत बसणार नाही आणि जर खाली केलं नाही तर पुढचाही प्रकार त्यांनी सांगितलेलाच आहे. आता हे विद्यार्थी बघू शकता, थोडं उभे व्हा, एक दोन विद्यार्थी हे बघू शकता. हे विद्यार्थी जे आहे वाचनालयामध्ये इथे अभ्यास करण्यासाठी येत असतात आणि नक्कीच जे आहे ही जर जागा खाली झाली तर या ठिकाणी विद्यार्थी घडतील आणि जे गरीब विद्यार्थी आहेत त्यांना सुद्धा म्हणजे मोफत आणि निशुल्क म्हणजे इथे त्यांना अभ्यास करायला मिळणार आहे. नक्कीच ही जी जागा खाली होणे खूप महत्वाचं आहे. तुम्ही काय सांगाल, तुम्ही एक विद्यार्थी आहे आणि कसला अभ्यास करता आणि ही जी जागा आता तुम्हाला खाली करून पाहिजे, त्यासाठी तुमचं काय पुढचं पाऊल राहील?
कसं झालं आहे, आम्हाला आमचा एक लहान रूम मिळाली आम्हाला वाचनाला अभ्यास करण्यासाठी, पण विद्यार्थी पुष्कळ वाढत आहे तिथे आणि पुष्कळ मुलांना परत जावं लागतं, कारण की इथं जागा नसल्यामुळे आम्हाला परत परत पाठवावं लागतं. परत त्यांना सांगायला लागतं की आम्हाला एक बिल्डिंग आहे, वाचनालयाची बिल्डिंग आहे, ते आम्हाला मिळणार आहे. पण खूप वर्ष झाले पण ते लोटत आहे, तो कार्यक्रम लोटत आहे, खाली करण्याचा त्यांची मानसिकता नाही आहे. पण आम्हाला असं वाटतं की आमचं जर आम्हाला वाचनालय मिळालं तर त्या पद्धतीने मुलांचं पण ॲडमिशन जास्त होईल, मुलांना त्या सरकारी नोकऱ्या मिळेल, त्यांचं भविष्य चांगलं होईल आणि समाजाला पण एक छान वाटेल. त्यामुळे आता आमचं पण आम्ही पण 3 दिवसापासून इथे आंदोलनाला उपस्थित आहोत. आमची पण मागणी आहे की त्यांनी लवकरात लवकर
निश्चितच विद्यार्थ्यांची सुद्धा मागणी आहे की ही जी जागा आहे ती खाली करून देण्यात यावी. तू काय सांगशील? तू सुद्धा एक विद्यार्थिनी आहे.
सर, आम्ही इथे कमी म्हणजे खूप साऱ्या आहे आतापर्यंत येत नागपूरमध्ये वाचनालय, पण कुठेतरी आता मी जसे दुसऱ्या गावावरून येतो, इथे मला किराया द्यावा लागतो किंवा जेवण काही आहे, तर कुठेतरी माझा काही प्रमाणात तरी पैसे वाचावे यासाठी मी या लायब्ररीमध्ये येते. या लायब्ररीमध्ये येण्याचा उद्देशमध्ये म्हणजे कमी पैशामध्ये इथे मला चांगल्या प्रकारे लायब्ररीमध्ये वातावरण मिळते, अभ्यास करायला मिळते. आणि कधी कधी असं होते, जर थोडासा वेळ झाला तर जागा सुद्धा भेटत नाही, त्याच्यामुळे मग पुन्हा प्रश्न येतो की कुठे बसायचं. आमची जी लायब्ररी आहे ते खूप छोटीशी आहे, जास्त विद्यार्थी बसू शकत नाही आणि बाकीच्या खूप सुविधा उपलब्ध नाही, जसं की तुम्ही वॉशरूम बघू शकता. म्हणजे हे जे लोक आहे यांनी जो कब्जा केला, एक वेळ यांनी बघून यावं आणि बघावं की आम्ही कशा परिस्थितीमध्ये इथे वावरत आहोत आणि काय वातावरण आहे. आणि जर ही आम्हाला लायब्ररी मिळाली तर खूप जास्त मुली इथे येऊन आपलं भवितव्य घडवू शकते आणि सगळ्या प्रकारच्या सुविधा इथे मिळतील आम्हाला हे माहीत आहे. आणि हे लवकरात लवकर वाचनालय खाली करून आमच्यासाठी एक नवीन मुलांसाठी संधी उपलब्ध करून देण्यात यावी, हीच आमचं त्यांना आव्हान आहे.
निश्चितच ही जी जागा खाली करून जर दिली तर या विद्यार्थ्यांना वाचनालयाचा फायदा मिळेल आणि शासनाने सुद्धा याकडे गंभीरतेने लक्ष दिले पाहिजे, कारण डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने हे वाचनालय आहे आणि त्या वाचनालयावर जो आहे जे हॉस्पिटल चालवतात त्यांचा कब्जा झालेला आहे. अमोल देशमुख यांनी या ठिकाणी कब्जा केलेला आहे. निश्चितच आता हे जे आंदोलन सुरू आहे गेली 27 तारखेपासून, आता हे आंदोलन जे आहे दिवसेंदिवस वाढत चाललेलं आहे. शहराच्या बाहेर आता ही जी आहे आंदोलनाची आग पेटलेली आहे. तर निश्चितच पोलीस प्रशासन असो की जिल्हा प्रशासन असो या समस्येकडे लक्ष दिलं पाहिजे आणि हे जी समस्या मोठी होण्याच्या आधीच जर या प्रशासनाने जर याकडे लक्ष देऊन जे संबंधित जे तिथे जे कब्जा करणारे जे लोक आहे त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे आणि ते खाली करून दिलं पाहिजे, अशीच एकंदरीतच मागणी या ठिकाणी होत आहे. आणि जर समजा खाली केलं नाही तर निश्चितच पुढचं जे आंदोलन या ठिकाणी होईल. तुम्हाला आज जरी शेकडो लोक दिसत असले तरी मात्र या ठिकाणी हजारो लोक या ठिकाणी येण्याची शक्यता आहे, कारण नागपूर जिल्ह्याच्या बाहेरून सुद्धा या ठिकाणी जे बौद्ध उपासक आहे, उपासिका आहे, जे बाबासाहेब आंबेडकरांना मानणारे जे समुदाय आहे ते या ठिकाणी येऊ शकते. तेव्हा मात्र प्रशासनाला भारी पडेल. त्याआधीच जिल्हा प्रशासनाने, पोलीस प्रशासनाने, पोलीस आयुक्ताने याकडे विशेष लक्ष देऊन हा प्रश्न सोडवावा, अशीच एकंदरीत मागणी आज आंदोलनकर्त्यांनी केलेली आहे. बघत राहा WH news, like करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.